शिवराज्याभिषेक दिन कार्यक्रम सोहळा जत येथील क्रांतीवीर सिंदूर लक्ष्मण शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत व्हिडिओद्वारे ऑनलाईन उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व मंगलप्रभात लोढा, मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यपूर्ण यांच्या संकल्पनेतून होणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रवींद्र आरळी हे उपस्थित राहणार असून chairman IMC of ITI Jat Uttamkumar Salunke, शासननियुक्त सदस्य माननीय नितीन सायगावे, तसेच शासननियुक्त सदस्य मनोहर हुवाळे, शासननियुक्त सदस्य माननीय शिरीष खासनीस यांच्या प्रमुख उपस्थित व या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून माननीय सौ विनिताताई तेलंग, साहित्यिका, विषय सामाजिक समरसता व अप्पासो कुंभार, प्राचार्य, विषय नागरिक कर्तव्य व शिष्टाचार हे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचा लाभ जत तालुकावासियांनी घ्यावा असे आवाहन ते कॉलेजचे प्राचार्य PB Deshpande यांनी केले आहे.